रावेर तालुक्यातील खिर्डी येथे ईद ए मिलादुन्नबीनिमित्त काढण्यात आलेल्या आकर्षक मिरवणुकीने खिर्डी गाव दणाणून गेले होते. मिरवणुकीनंतर या अल्लाह जगात शांतता नांदू दे, देशात एकात्मता नांदू दे, देश महासत्ता होऊ दे अशी प्रार्थना करत मुस्लिम समाजाच्या वतीने अल्लाहला प्रार्थना करण्यात आली. सुन्नी जामा मस्जिद अहले सुन्नत वल जमात ए रजा ए मुस्तफा खिर्डीच्या वतीने सकाळी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मुस्लिम समाज बांधवांचा सर्वात पवित्र सण ईद ए मिलादुन्नबी सोमवारी साजरा करण्यात आला. या निमित्ताने सकाळी नऊ वाजेपासून खिर्डी जामा मस्जिद येथून मिरवणुकीची सुरुवात झाली. यानंतर खिर्डी खुर्द मुस्लिम वाड्यातून गावच्या मुख्य दरवाजापासून गावातील मुख्य मार्गाने नवीन प्लॉट टॉवर, नंतर खिर्डी बुद्रुकमध्ये मुस्लिम वाड्यातून होऊन बाबासाहेब आंबेडकर नगर नवीन प्लॉट तसेच गावातील मुख्य रस्त्याने हजरत कादरी शाह बाबा दरगाह आणि परत जामा मस्जिद येथे समारोप करण्यात आला. ठिकठिकाणी शोभायात्रेचे स्वागत करण्यात येऊन गोड पदार्थांचे वाटप करण्यात आले. यावेळी खिर्डी खुर्द सरपंच यांच्याकडून नाश्ता वाटप करण्यात आले. तर मिरवणुकीदरम्यान गणपती विराजमान ठिकाणी मुस्लिम तरुणांनी मानवी साखळी तयार करून शांततेने तिथून जाण्यासाठी मार्ग दाखवला. तर मिरवणुकीत सहभागी बांधवांकडून घोषणा देण्यात येत होत्या. तर ध्वनी प्रेक्षकावरून नातपाक सलातो सलामतचे पठण करण्यात येतोय. मिरवणुकीपूर्वी कार्यक्रमाप्रसंगी निंबोरा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिदास बोसरे यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक यांनी पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. या प्रसंगी मस्जिद मुतबल्ली अस्लम शेख, खिर्डी खुर्द ग्रामपंचायत सदस्य अल्ताफ बेग, जाकीर पिंजारी, साबीर बेग, शेख सलमान, याकूब बेग, तुकडू बेग, अब्दुल पिंजारी, नईम बेग, शेख कय्यूम, जाफिर बेग, निजाम पिंजारी, सुलतान मनियार, रफिक बेग, शेख कबीर, शेख फारूक, हाजी वहीद पिंजारी, हाजी मेहबूब बेग, शकी शंबीर, शेख जाबीर यांसह मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Jan Jagar Marathi साठी भीमराव कोचुरे, रावेर, जळगाव.